ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रतिमा आत्या रविराजला म्हणतात, खरं तर आपल्या माणसाचे आभार मानू नये, पण खरंच thank you. तर रविराज म्हणतात, कशासाठी? प्रतिमा म्हणते, माझ्या मनावर खूप मोठं दडपण होतं किल्लेदार आणि सुभेदार यांच्यातले भांडण कधी संपेल याचं, पण तुम्ही सगळं विसरून त्यांना माफ केलं ना, म्हणून खरं तर ही भांडण तन्वीमुळे झालेली. तन्वीचा निर्णय होता अश्विनसोबत लग्न करायचा. तन्वीनेच सांगितलेलं हे तुमच्यापासून लपवण्यासाठी, पण ही भांडणे सोडवलीत मात्र सायलीने. मला ना खरंच कधी कधी असं वाटतं मी माझ्या तरुणपणी या सायलीसारखीच असावी. हे ऐकून रविराज विचारात पडतो. इकडे प्रिया अश्विनला सांगत असते, मला माहीत आहे रे ते माझे बाबा आहेत, ते माझ्यावर जास्त वेळ राग धरू शकत नाहीत आणि आई आणि मी त्यांचा राग शांत होण्याची वाट बघत होते, पण या सायलीनं जरा काय नाटक केलीत आणि सगळं क्रेडिट घेऊन गेली. तर अश्विन म्हणतो, तिची जुनी सवयच आहे ग ही. तर प्रिया म्हणते, पण पूर्ण आजीने काय सडेतोड उत्तर दिलंय तिला, तिचा सगळा माज उतरवला. आता आपल्या घरच्यांना समजलंय ना ती कशी आहे ते, म्हणून तिच्या नाटकांना कोण भीक लागत नाही. इकडे सायली अर्जुन त्यांच्या रूममध्ये आश्रम केस संदर्भात चर्चा करत असतात. सायली म्हणते, काय हो कशाचा विचार करताय? अर्जुन म्हणतो, आपल्या केसचा. अर्जुन सायलीला विचार करतो, विलास आश्रममध्ये असताना सगळ्यांशी कसा वागायचा आणि कसं आहे ना सायली, या जागेची मार्केटमध्ये खूप मोठी किंमत आहे, त्यामुळे विलास हा महिपतने प्लॅन केलेला माणूस होता, यात काय शंका नाही. तेवढ्यात ना चैतन्य तिथे येतो, त्याचे हे सगळं बोलणे ऐकतो. चैतन्य हसत ऐकतो. अर्जुन म्हणतो, मिस सायली तुम्हाला काय आठवतंय का, प्रिया आणि विलास बाहेरच भेटलेले. तेव्हा चैतन्य म्हणतो, इथे नवीन लग्न झालेले जोडपे बाहेर जायला तयार नाही, ते तन्वी आणि विलास कशाला बाहेर जातील. आणि सायली म्हणते, अगं बाई चैतन्य भाऊजी तुम्ही कधी आलात? चैतन्य म्हणतो, ए काय आत्ताच, तुम्ही जेव्हा रोमॅन्टिक गप्पा मारत होता ना तेव्हाच, तुमच्या रोमॅन्टिक गप्पा ऐकून माझ्या अंगावर शहारेच आले. असं म्हणून तो त्या दोघांना चिडवत असतो. महिपतचा प्लॅन हा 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 यासारखा दुसरा रोमॅन्टिक विषय तर कोणता असूच शकत नाही. तन्वी आणि विलास याबद्दल तर प्रेमात पडलेलेच जोडपेच बोलू शकतं काय. तुम्हा दोघांना जरा लाजा वाटल्या पाहिजेत. तुमच्या दोघांच्या गप्पा ऐकून ना माझ्या अंगावर शहारा आला. शहारा, तुम्हाला दुसऱ्या कुठल्या गप्पा मारता येत नाहीत का? नेहमी बघावं तेव्हा आश्रम केस आश्रम केस. तेव्हा सायली म्हणते, अहो चैतन्य भाऊजी केससुद्धा महत्त्वाची आहे ना. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो सुद्धा याचा अर्थ कळतो ना वहिनी, त्याच्यासोबत इतरही गोष्टी महत्त्वाच्या असतात, एकमेकांना वेळ देणं. चैतन्य म्हणतो, मान्य आहे मला तुमचं लग्न नवीन नाही, पण तुमचं प्रेम तर नवीन आहे ना. एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून काय महिपत शिकरेची आठवण काढत असता का तुम्ही दोघे? तर अर्जुन म्हणतो, अरे आम्ही फक्त केसबद्दलच नाही बोलत, आम्ही मस्त रोमॅन्टिक डेटवर पण जातो. चैतन्य म्हणतो, कुठल्या हॉटेलला गेला होता रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे इथेच कॅन्डल लाईट डिनर केला, तेव्हा सगळीच असतात.
तर अर्जुन चैतन्य ऑफिसला जाण्यासाठी खाली येतात. तेव्हा खाली कल्पना, अश्विन तन्वीने केलेला नाश्ता करत असतात. तेव्हा अर्जुन चैतन्यला म्हणतो, चैतन्य अरे बाबा सांभाळून, कारण घरात खात नाही ना कोणी असा नाश्ता, मग मला आणि माझ्या बायकोला संपवावा लागतो बरं का, आज तू फुकट सापडला आहेस. तेव्हा चैतन्य घाबरतो आणि हसतो सुद्धा. आता इकडे महिपत आणि दामिनी साक्षीला भेटायला आलेले असतात. महिपत दामिनी देशमुखचे खूप कौतुक करत असतो. तेव्हा दामिनी म्हणते, शुक चॉप ड्रामा करायचा नाही, चुपचाप बसायचं, मी तिची वकील आहे, ती माझी क्लायंट आहे, एवढं पुरेसं आहे. मग आता साक्षी म्हणते, अण्णा शांत बसा. तेव्हा साक्षी दामिनीला म्हणते, तुम्हाला माझ्याबद्दल माहीत असेलच ना? तेव्हा दामिनी म्हणते, नाही, तेच मला सर्व तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे. तेव्हा साक्षी म्हणते, प्लीज मला या दलदलीतून बाहेर काढावं. दामिनी देशमुख म्हणते, अथर्व विचारे काय प्रकरण आहे हे सगळं? तेव्हा महिपत म्हणतो, तुम्हाला बोललो नव्हतो का, सावत्र भाऊ आहे हिचा तो. तेव्हा दामिनी पुन्हा त्याला बोट दाखवते आणि शांत बसायला सांगते. तेव्हा साक्षी म्हणते, अहो तो अर्जुन सुभेदार खूप हुशार आहे, तो कसा त्या अथर्वपर्यंत पोचला आणि त्याला कोर्टात घेऊन आला, आम्हाला काय कळलंच नाही हो. आणि पाठीमागचा सर्व फ्लॅशबॅक दाखवला आहे. इकडे चैतन्य अर्जुनला काहीतरी सांगत असतो, पण अर्जुनच लक्ष नसतं. तेव्हा चैतन्य म्हणते, कुठे हरवला आहेस अर्जुन, जरा इकडे लक्ष दे, पृथ्वीवर ये. तेव्हा अर्जुन म्हणतो, तन्वी आणि विलास हे दोघे आधीपासून एकमेकांना ओळखत असतील का रे? हो, पण पॉसिबिलिटी असू शकते ना रे. आपण ना तन्वीचे कॉल रेकॉर्ड्स काढायला पाहिजेत, तू एप्रिल अपील तरी करून बघ. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो मी करतो, पण ही प्रोसेस खूप लांबच असते, त्यामुळे तेव्हा थोडा वेळ लागेल. इकडे प्रिया माहेरी आलेली असते. प्रिया म्हणते, आई मला इकडं छान वाटतंय ना, मला वाटलेलं आता तुटतंय का काय माझं माहेर कायमचंच. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणते, हो पण सायलीने तसं नाही होऊन दिलं. तेव्हा प्रिया म्हणते, मी ना आता माझं माहेर पण मस्त एन्जॉय करणार आहे. तेव्हा नागराज म्हणतो, सासरी खूप काम करायला लागत असेल ना तन्वी? तर प्रिया म्हणते, हो करतेच मी. तोवर इकडे सायली आणि अर्जुन मूवी डेटला आलेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली इथे जी माणसं आहेत ना ती सगळी जळतायत माझ्यावर, कारण इतक्या सुंदर मुलीसोबत मी आलोय ना. तेव्हा सायली म्हणते, इथे ज्या मुली आहेत ना त्या पण आपापसात कुजबुजतायत बरं का, कारण मी इतक्या हँडसम आणि रुबाबदार पुरुषासोबत आले ना मूवी बघायला म्हणून. तेव्हा सायली अर्जुनला त्यांच्या पहिल्या भेटीची आठवण करून देते. जेव्हा हे भेटलेले असतात तेव्हा अर्जुन म्हणतो, मी थिएटरच्या आजूबाजूला पण फिरायचो नाही, चैतन्यानं आणलं होतं मला तेव्हा. सायली म्हणते, आम्ही तर कुठे मूवी बघायचो, मुलांनी हट्ट केला म्हणून आलो. आता हा एपिसोड इथं संपवला आहे मित्रांनो. पुढील भागात असे दाखवले आहे, प्रिया रविराजला सांगतो, माझ्यावर असा संयम घेतला जाणार आहे बाबा, काही कायदेशीर पद्धतीने, कधी रूममध्ये मोबाईलचा कॅमेरा ठेवून. तेव्हा सगळं ऐकून रविराजला नवलच वाटतं. प्रिया आता सुभेदारांच्या घरी राहत कोणीतरी नोटीस घेऊन आलेली असते. प्रिया म्हणते, सायली, तू जो माझ्या खोलीत मोबाईल ठेवून आगाऊपणा केला आहेस ना, तो सगळा समजला आहे माझ्या बाबांना. सायली ती नोटीस घेऊन अर्जुनकडे जाते, तर ती नोटीस दामिनी देशमुखने अर्जुनला पाठवलेली असते. आता त्या नोटीसमध्ये काय लिहिलं आहे आणि अर्जुनला आता कोणत्या संकटांच्या सामोरं जावे लागणार हे लवकरच कळणार आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.